दीक्षाभूमीचं तेच, दीक्षाभूमीला न सांगता तिथं काम सुरू केलं. बाजूला असलेली साडेचार एकर जागा तुम्ही आम्हाला देत नाही. बांधकाम करायचं तर बाजूची साडेचार एकर जागा घ्या, तिथं बांधकाम करा. पण नाही, नऊ महिने अंडरग्राऊंड काम चालवलं, कुणाला कळू दिलं नाही काय होतंय ते. आणि त्या ठिकाणी साडेचारशे कोटीचा निधी सामाजिक न्याय विभागाचा वापरला. तो काय निधी दुसरा दिला नाही, तो सुद्धा शिक्षणालाच निधी उडून टाकला. आता कळतंय काहीतरी सत्तर ऐंशी कोटी रुपये त्या अंडरग्राऊंडसाठी गेले, आता त्याला बुजवायचे. कुणाचे पैसे गेले? तुम्ही मराठा आरक्षणासाठी मागणी करताय, ओबीसी आरक्षणासाठी मागणी करताय की सर्व पक्ष या, सर्व पक्ष या, सर्व पक्ष या. दीक्षाभूमीचा विकास करताना तुम्हाला वाटलं नाही दलितांच्या चार नेत्यांना बोलवावं, बौद्धांच्या चार भंतीजींना बोलवावं, नियोजन करावं असं वाटलं नाही? तुमचा विकास दोन लोकाला दोन टकुच्याला धरला आणि सुरू झाला. मुळात यांना काही द्यायचंच नसतंय, यांना फक्त नाश करायचा असतो आमच्या निधीचा, आणि ते नाश या माध्यमातून करत आलेले आहेत. हा सामाजिक न्याय विभागाचा निधी आमचा लुटला जातोय, त्याला स्वातंत्र्य बजेटच्या कायद्याशिवाय पर्याय नाही आणि त्याच्यासाठी मोठं आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.